डांभुर्णी या गावाजवळ दुचाकी घसरल्याने अपघात घडला. या अपघातामध्ये दोन तरुण जखमी झाले. हा अपघात बुधवार दिनांक 24 april रोजी दुपारी घडला असून या दोघांवर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दिनांक 24 april बुधवार रोजी दुपारी 1:30 वाजता उपचार करण्यात आले. यात एकाच्या डोक्याला जबर दुखापत आहे. डांभुर्णी या गावाजवळ दुचाकीद्वारे गिरीश बापू कोळी वय 22 राहणार डांभुर्णी व रवी बुधो राठोड वय 21 राहणार शिरवेले जात होते. दरम्यान अचानक वळणावर दुचाकी घसरली आणि दोघे रस्त्यावर कोसळले. अपघातानंतर या दोघांना तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर प्रशांत जावडे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, बापू महाजन, पिंटू बागुल आदींनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. यातील गिरीश बापू कोळी याच्या डोक्याला दुखापत झाली असून डोक्याला टाके टाकण्यात आले आहे. अपघातात दोघं जखमी झाले असून आता पुढील उपचारासाठी त्यांना दोघांना खाजगी रुग्णालयात नेण्यात आले आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स, शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये गोल्डन कलर, स्किन कलर, मेहंदी कलर, आर्मी कलर और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।